CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मारहाण करून बळजबरीने पैसे लुटणारे आरोपी गुन्हेगाराला आठ तासांच्या आत अटक. गोंदिया शहर पोलिसांची कारवाई. दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी फर्यादी श्री सुरेंद्र नीलकंठ राऊत, वय बत्तीस वर्ष, राहणार आसोली, तालुका जिल्हा गोंदिया हे सकाळी सहा वाजेच्या सुमारास नागपूर कामठी येथून ट्रेनने गोंदिया येथे आले व घरी जाण्यासाठी पायी पायी जयस्तंभ चौकाकडे जात असताना सव्वा सहा वाजेच्या सुमारास दोन अनोळखी इसम मोटरसायकलने येऊन फर्यादीस मोबाईल मागितले असता मोबाईल दिले नाही म्हणून त्यांनी फर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फर्यादीच्या पॅन्टच्या खिशातून विवो कंपनीचा मोबाईल किंमत दहा हजार रुपये व नगदी सतरा हजार रुपये असा एकूण सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने हिसकावून घेऊन मोटरसायकलने पळून गेल्याचं फर्यादीची तक्रार व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून गोंदिया शहर पोलीस ठाणे येथे दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक चारशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर दोन्ही आरोपी हे फरार झाले होते. गोंदिया शहर पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक श्री किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकातील पोलीस अंमलदार यांनी गोपनीय सूत्राच्या आधारे फरार झालेल्या आरोपितांचा शोध घेऊन आठ तासांच्या आत आरोपीला राज उर्फ मारे सुनील जोसेफ, वय तेवीस वर्ष, राहणार गौतमनगर गोंदिया यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करण्यात आली असता त्यांनी एका अल्पवयीन मुलासोबत मिळून सदर गुन्हा केल्याचं कबुली दिल्याने आरोपी राज उर्फ मारी सुनील जोसेफ, वय तेवीस वर्ष, राहणार गौतमनगर गोंदिया यास दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात जबरीने हिसकावून नेलेले नगदी सतरा हजार रुपये व विवो कंपनीचा मोबाईल किंमत दहा हजार रुपये तसेच गुन्हा करून पळवून जाण्याकरता वापरलेली मोटरसायकल हिरो कंपनीची पॅशन प्लस किंमत दहा हजार रुपये असा एकूण सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया, श्री नित्यानंद झा, अप्पर पोलीस अधीक्षक गोंदिया, श्री साहिल झरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गोंदिया यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गोंदिया शहरचे पोलीस निरीक्षक श्री किशोर पर्वते, पोलीस उपनिरीक्षक अनिल डोंगरवार, डीबी पथकाचे पोलीस हवालदार कवलपाल सिंग भाटिया, सुदेश टेंबरे, सतीश शेंडे, निशिकांत लोंदासे, दीपक रहांगडाले, प्रमोद चव्हाण, पोलीस शिपाई दिनेश बिसेन, सुभाष सोनवाणे, अशोक रहांगडाले, मुकेश रावते, राकेश बंजारे, सोनू नागपुरे व सोनू सपाटे यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.